हाय फ्रेंड्स, मी सुजाता. माझी चूलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत कोकणातली स्पेशल डिश सात कापी घावणे आणि त्यासाठी मी वापरते महालक्ष्मी सरसमधनं मी घेतलेलं घावण्याचं पीठ. चला पाहूया. आता इथे मी हे घावण्याचं पीठ थोडं पातळ करून घेणार आहे. इथे आपल्या नारळाचा चव रेडी आहे. गूळ, खोबरं, खसखस जसं आपण मोदकाला सारण बनवतो तसंच मी हे बनवलेलं आहे. चला तर पाहूया. घावण्याचं पीठ तुम्हाला माहितीच आहे, खूप घट्ट करायचं नाही आणि खूप पातळही करायचं नाही. ही बघा, ही हे मी पीठ भिजवून झालेलं आहे आणि ही अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. या अशा कन्सिस्टन्सीमुळे काय होणार, घावण्याला खूप छान जाळी पडणार. बिडाचा तवा तापलाय, चूल रेडी आहे आणि घावण्याचं पीठही तयार आहे. चला तर घावणे काढायला सुरुवात करूया. पहा कशी छान जाळी सुटली आहे. आता बघा, हा घावणा साईडने सुटला आहे. तर मी आता हे गुळाची चव आहे ना, ती मी त्याच्या अर्ध्या भागावर टाकणार आहे अशी. हा कोकणातला घराघरात गुळाचा पदार्थ केला जातो. सणासुदीला तर अगदी हमखास केला जातो. तर मी काय करणार आहे, हे जे आहे हे मी आता इथे असं त्याच्यावर फोल्ड करणार. गॅस अशा वेळी बारीक करायचा आहे. तर मी इथे परत थोडंसं तेल लावून घेते. आता हे जे मी पलटलं आहे ना, त्याच्या अर्ध्याच भागात मी हा टाकणार. जो आता आपण अर्धा घावणा काढला होता ना, त्यावर मी आता परत थोडी खोबऱ्याची चून परत टाकणार. हा ना खरं तर खूप गोड होतो. आजकाल कोण सात कापे खायला मागत नाहीत. हा असा उलटणार मी आणि तो मी याच्यावर टाक ठेवणार.
तेल लावून घेते. मला हा इथून उचलायचा आहे बरं का, म्हणजे मगाशी जो खाली थोडंसं सफेद राहिलं होतं किंवा पांढरट राहिलं होतं ते आता छान लाल खरपूस झालेलं असेल. हा आपला सात काप्याचा घावणा तयार आहे.